Restaurant style paneer tikka masala कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण ज्या ज्यावेळी मी video अपलोड करेन त्यावेळी तुम्हाला पहिली नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब बटनवर नक्की क्लिक करून सपोर्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहे आणि या पनीरचे छोटे छोटे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. आणि आता यामध्ये हा पनीर टिक्का मसाला मिक्स हा तयार मसाला याचा 1 चमचा मसाला घालून घ्यायचा. त्यानंतर एक अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट आणि साधारण 1-2 चमचे दही घालून घ्यायचं आणि याला चांगले 1-2 मिनिटं मिक्स करून घ्यायचं. आणि याला झाकून ठेवून मुरण्यासाठी एक 10 ते 15 मिनिट असंच ठेवून द्यायचं. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि या तेलामध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा. त्यामध्येच 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक 2-3 आल्याचे तुकडे घालून कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं. कांदा ब्राऊन झाला की यामध्ये टोमॅटो घालून एक टोमॅटो देखील 1-2 मिनिटं शिजवून घ्यायचा. आता हा आपला टोमॅटो शिजून झालेला आहे आणि याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये पुन्हा थोडं तेल घालायचं. एक 10 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण जे पनीर मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं हे पनीर आता आपण या तेलामध्ये घालून 1-2 मिनिट याला फक्त फ्राय करून घ्यायचं. जास्त कठीण पण करायचं नाही, जर कठीण कडक झालं तर याची टेस्ट बदलेल, त्यामुळे एक साधारण 2 मिनिट फक्त फ्राय करून घ्यायचं. आणि आता हे आपण एका सगळं ताटामध्ये काढून घेऊया. आता जो आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला होता तो थंड झाला की मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. त्यामध्ये कोथिंबीर घालून याची एक पेस्ट करून घ्यायची. आणि जो राहिलेला पनीर टिक्का मसाला होता तो एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि त्यामध्ये थोडं दूध घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं. आता दुसरी एक कढई गॅसवर गरम करायला ठेवायची आणि त्या कढईमध्ये तेल गरम झाले की आपण जो कांदा टोमॅटो भाजून पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची. आता 1-2 मिनिट झालं की यामध्ये कसुरी मेथी घालायची आणि पुन्हा याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आता हा कांदा टोमॅटो चांगला भाजला की यामध्ये आपण जी पनीर टिक्का मसाल्याची पेस्ट करून घेतली होती ती यामध्ये घालायची. आणि इथं मी थोडंसं पाणी घालून वाटीमध्येच त्या पाणी घालून घेतलेलं होतं आणि ते पण ह्यामध्ये घालून याला पुन्हा 1-2 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट चवीनुसार घालायचं आणि याला तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा साईडनं तेल सुटलेलं आहे, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आणि आपण यामध्ये आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही पाहिजे त्या ह्याच्यानुसार पाणी घालून याला एक उकळी काढून घ्यायची.
1-2 मिनिट असंच मिडियम गॅसवर याला शिजवून घ्यायचा मसाला चांगला. आणि आता मसाला चांगला शिजला की यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर घालून घ्यायचं. आणि जास्त वेळ आपण कुक नाही करायचं, कारण का पनीर लगेच फुटतं गरम झालं की, त्यामुळे पुन्हा 2 मिनिट गॅस लो करून याला कुक करून घ्यायचं. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपलं पनीर टिक्का मसाला तयार. आणि मस्त आपण असं एका प्लेटमध्ये आता हे काढून घेऊया. वरून कोथिंबीर घालून गार्निशिंग करूया. video आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.